जलशक्ती अभियानाअंतर्गत जलस्रोतांचे बळकटीकरण करावे. केंद्रीय सहसचिव नितीन खाडे यांनी जलशक्ती अभियान 2024चा घेतला आढावा. जलशक्ती अभियानाअंतर्गत जलस्रोतांचे बळकटीकरण करतानाच या अभियानाला लोकचळवळीचे स्वरूप प्राप्त करून द्यावे. या अभियानाच्या माध्यमातून नाशिक जिल्हा जलयुक्त करावा, असे निर्देश जलशक्ती अभियानाचे केंद्रीय नोडल अधिकारी तथा सहसचिव नितीन खाडे यांनी केलं. केंद्र सरकार पुरस्कृत जलशक्ती अभियान 2024 मोहीम अंतर्गत केंद्रीय समितीची आढावा बैठक आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे, जलसंधारण विभागाचे मुख्य अभियंता तथा सहसचिव हरिभाऊ गीते, जिल्हा जलसंधारण अधिकारी अ. व्ही. कापडणीस, अभियानाचे वैज्ञानिक निर्मल कुमार नंदा यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते. केंद्रीय सहसचिव श्री खाडे म्हणाले की, पाण्याची बचत सर्वात महत्त्वाची आहे. पाणीपुरवठा योजना तयार करतानाच शाश्वत जलस्रोत शोधावेत, जेणेकरून आगामी काळात पाण्याची टंचाई जाणवणार नाही. तसेच पाणी योजना दीर्घकालीन होण्यासाठी या योजनांच्या व्यवस्थापनात महिलांचा सहभाग वाढवावा. पावसामुळे माती वाहून जाण्याचे प्रमाण अधिक आहे. ते टाळण्यासाठी शेतकऱ्यांना बांध बंदिस्तासाठी प्रोत्साहित करावं. त्यासाठीही व्यापक स्तरावर अभियान राबवावे, अशाही सूचना सहसचिव श्री खाडे यांनी दिल्या. यावेळी त्यांनी प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना, जलयुक्त शिवार अभियान, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार आदी योजनांचा सविस्तर आढावा घेतला. जिल्हाधिकारी श्री शर्मा यांनी सांगितलं की, जलशक्ती अभियानाची नाशिक जिल्ह्यात प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात येत आहे. गाव पातळीपासून ते तालुका स्तरावर विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. भौगोलिक परिस्थितीचा विचार करून विविध कामे केली जात आहेत. त्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेच्या माध्यमातून कामे केली जात असल्याचे त्यांनी यावेळी सांगितलं. वैज्ञानिक श्री नंदा यांनी मार्गदर्शन केलं. मुख्य अभियंता श्री गीते यांनी जिल्ह्यात राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.